हा पहा, एकदम दोघं जे कलरचं कॉम्बिनेशन आहे ना, डार्क कलरचं कॉम्बिनेशन सोबत ही वस्तू इथे रेडी करण्यात आलेली आहे. लेस बॉर्डर तुम्ही पहा, एकदम हॅवी लेस बॉर्डर तुम्हाला मिळते आणि त्यावर जे आहे ना स्टोनचा टचअप करण्यात आलेला आहे. ब्रासो प्लस एम्ब्रॉयडरी दोघांचा छान असा कॉम्बिनेशन करून ही वस्तू इथे रेडी करण्यात आलेली आहे. हे पहा, ब्रासो प्लस एम्ब्रॉयडरी, याच्या पॅनलमध्ये एम्ब्रॉयडरीचं काम तुम्हाला मिळतंय. हे पहा, हे पूर्ण एम्ब्रॉयडरीचं हॅवी काम आहे आणि ब्रासोचा कपडा आहे, बॉर्डर ही छान आहे, कलर कॉम्बिनेशन ही फाईन आहे. तर हा सहा पीसेसचा सेट मिळतोय तुम्हाला. तर तुम्ही पाहतायत सहाचे सहा कलर इथे वेगळे देण्यात आलेले आहेत. हा या कॅटलॉगची खासियत असते. तुम्हाला ॲट the moment पाचशेपेक्षाही जास्त कॅटलॉग मिळत असतात ॲट the moment, आणि एक कॅटलॉगमध्ये तुम्हाला सहा, दहा, आठ, बारा अशा प्रकारचे पीसेस मिळत असतात. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी चौहान आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमच्या कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी जोडून म्हणजे अजमेरा फॅशनशी जोडून करू शकतात. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आमच्याजवळ जे ब्रासो साडीजचे कलेक्शन आहे ना त्याचे काही व्हेरायटीज, म्हणून प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. आणि आपण चला सरळ जाऊया आपल्या आजच्या व्हिडिओच्या पहिल्या सॅम्पलकडे, आणि ते म्हणजे इथे छान असं अट्रॅक्टिव्ह पीस होणार आहे. आता तुम्ही इथे पाहतायत पॅकिंग करण्यात आलेली आहे पूर्ण वस्तू, कारण की ह्या सगळ्या वस्तू ना सरळ मिलमधून निघत असतात. मिल म्हणजे आम्ही सरळ मॅन्युफॅक्चरिंग ह्या वस्तूंची करत असतो, म्हणून तुम्हाला सरळ एक मॅन्युफॅक्चर कडून या सगळ्या होलसेलमध्ये वस्तू मिळत असतात. आता ही वस्तू तुम्ही इथे पाहत आहेत, प्रॉपर ही तुम्हाला साडी मिळत आहे ब्रासो बेसवरची. तुम्ही याचा कपडा पहा, एकदम हॅवी क्वालिटीचा कपडा आहे आणि लुक वाईज एकदम अट्रॅक्टिव्ह पीस आहे. कलर कॉम्बिनेशन ही खूप छान इथे करण्यात आलेलं आहे आणि ना एकदम छान वस्तू विथ लेस बॉर्डर वस्तू आहे. चला पाहूया याचा कॅटलॉग कसा आहे. आता याच्या कॅटलॉगचं नाव आहे युनिव्हर्सल. हो, या कॅटलॉगचं नाव ठेवण्यात आलेलं आहे युनिव्हर्सल. पाहूया याचे कलर चार्ट किती मिळतात तुम्हाला. हे पहा, खूप सगळे कलर्स मिळतात. सरळ जाऊया लास्ट पेजवर आणि त्यावर तुम्हाला दिसत आहे टोटल हा आठ पीसेसचा सेट आहे. तर तुम्ही पाहत आहेत आठ कलर इथे वेगळे आहेत आणि त्याचे पॅटर्न जे आहेत ना त्यामध्ये तुम्हाला इथे कलर डिझाईनचा फरक मिळत असतो. तर मित्रांनो ही वस्तू फाईन आहे. याशिवाय खूप सगळा कलेक्शन तुम्हाला आमच्या इथे मिळत असतो. जर तुम्हाला तो अजून पाहिजे असेल तर तुम्ही बिलकुल आमच्याशी जुळून डायरेक्ट स्क्रीनवर स्क्रीनवर जे नंबर दिले आहे तिथे मेसेज करून तपास करू शकतात. जाऊया पुढे आणि पाहूया आपली ब्रासोची पुढची साडी.
वाव, आता ही साडी जी आहे ना रेड कलरच्या कॉम्बिनेशन सोबत इथे रेडी करण्यात आलेली आहे आणि ओव्हरऑल ह्या ब्रासोचा लुक जो आहे ना हलकासा फॉइलिंग सारखा तुम्हाला मिळत असतो. म्हणजे फॉइलचा असा आपल्याला लुक येत असतो की फॉइलचं काम करण्यात आलेलं आहे, पण नाही मित्रांनो, हा हॅवी फॅब्रिक आहे. मित्रांनो हॅवी फॅब्रिक सोबत मिळतोय ह्या हॅवी क्वालिटीचा कॅटलॉग. याचे कॅटलॉगचं नाव आहे जलपरी व्हॉल्यूम सिक्स. इथे लिहिले लिहिलेलं आहे जलपरी व्हॉल्यूम सिक्स हा कॅटलॉगचं नाव आहे. पाहूया याच्या कॅटलॉगच्या मध्ये तुम्हाला काय मिळतंय. तर हा पहा, हा याचा कॅटलॉग मिळतोय आणि सरळ जर पाहूया आपण याच्या लास्ट पेजवर, आणि ज्या लास्ट पेजवर सगळे सोबत ओव्हरऑल लुक दिलेला असतो. तर हा सहा पीसेसचा सेट मिळतोय तुम्हाला. तर तुम्ही पाहताय सहाचे सहा कलर इथे वेगळे देण्यात आलेले आहेत. हा या कॅटलॉगची खासियत असते. तुम्हाला ॲट the moment पाचशेपेक्षाही जास्त कॅटलॉग मिळत असतात ॲट the moment, आणि एक कॅटलॉगमध्ये तुम्हाला सहा, दहा, आठ, बारा अशा प्रकारचे पीसेस मिळत असतात. म्हणून पा सिंथेटिक साडीमध्ये पाचशेपेक्षा जास्त कॅटलॉग तो मोठा, खूप मोठा आकडा आहे. म्हणून हा एवढे मोठे व्हेरायटीचा भंडार तुम्हाला इथे पूर्ण मिळत असतो. जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची साडी. आता ही जी नेक्स्ट साडी आहे ना ही दोन फॅब्रिकचा फ्युजन तुम्हाला मिळते. का दोन फा फॅब्रिकचं फ्युजन? पहिले म्हणजे की ब्रासो आणि दुसरा साटिन. हो, आता हा मधातला जो हलकासा लाईट कलर, जो येलोइश कलर मिळतोय ना तो ब्रासो आहे आणि हा डार्क नेव्ही ब्लू कलरचा जो पट्टा आहे ना तो साटिनचा पट्टा तुम्हाला मिळतोय. मित्रांनो ही पण एकदम फाईन वस्तू आहे. लुक तुम्हाला याचा येत असेल आयडिया, काही अशा प्रकारचा याचा लुक जो आहे तुम्हाला इथे मिळत असतो. मित्रांनो कॅटलॉग वाईज ही वस्तू पण एकदम फाईन आहे. याच्या नावाची गोष्ट करू तो एस सी दिया बाती व्हॉल्यूम टेन हा याचा नाव आहे. या कॅटलॉगचं नाव इथे देण्यात आलेलं आहे. तर ही वस्तू तुम्हाला ही मिळत आहे. हा याचं नाव जर तुम्हाला प्राइस जाणून घ्यायची असेल तर तुम्ही ना स्क्रीनवर नंबर जे दिले आहेत ना त्या ठिकाणी Call किंवा मेसेज करू शकतात. आता आपण दियाबाती जे पाहिलं ना त्याचा कॅटलॉग पाहू. हा याचा कॅटलॉग दियाबाती व्हॉल्यूम टेनचा आहे. खूप सगळे कलर आहेत, डिझाईन आहेत, पॅटर्न आहेत. सरळ जाऊया लास्ट पेजवर आणि तिथे देण्यात आलेले आहेत याचे सगळे कलर्स किती अवेलेबल मिळतात. तर हा फाईन आहे, कॅटलॉगवाली वस्तू आहे, सिंथेटिक वस्तू आहे. हो मित्रांनो, Surat जे आहे ना सिंथेटिक साडीसाठी खास करून फेमस असतं, कारण की इथे सिंथेटिक साडीचे खूप सगळे व्हरायटीज तुम्हाला मिळत असतात. जाऊया पाहूया पुढची साडी. आता हा डार्क कलरचा चार्ट तुम्हाला इथे मिळतोय. आता डार्क कलरचा चार्ट म्हणजे की हा पहा, एकदम दोघं जे कलरचं कॉम्बिनेशन आहे ना, डार्क कलरचं कॉम्बिनेशन सोबत ही वस्तू इथे रेडी करण्यात आलेली आहे. लेस बॉर्डर तुम्ही पहा, एकदम हॅवी लेस बॉर्डर तुम्हाला मिळते आणि त्यावर जे आहे ना स्टोनचा टचअप करण्यात आलेला आहे. स्टोनचं टचअप म्हणजे की हँडवर्क करण्यात आलेला आहे. पाहूया याचा कॅटलॉग. तर हॅवी कॅटलॉग आहे, याचं नाव आहे कलमकारी व्हॉल्यूम सिक्स. हो, ही साडीचं या कॅटलॉगचं नाव आहे कलमकारी व्हॉल्यूम सिक्स इथे नाव देण्यात आलेलं आहे. आणि पाहूया याच्या आतमध्ये कशा प्रकारची वस्तू आहे. हे पहा, सगळे एकपेक्षा एक प्लस पॉईंट, एकदम हॅवी क्वालिटीचे डिझाईन्स, हॅवी क्वालिटीचे कलर्स. सरळ जाऊया आपण लास्ट पेजवर. तर हा याचा लास्ट पेज आहे. याचे टोटल तुम्हाला बारा पीसेसचा सेट मिळतोय. हा मित्रांनो मोठा कॅटलॉग आहे. बारा पीसेसच्या सेटसोबत ही वस्तू इथे तुम्हाला मिळत आहे. हा पण फाईन आहे. तुमच्या मनात आता एक प्रश्न आला असेल की मॅम याची प्राइस काय आहे, तुम्ही प्राइस का नाही मेन्शन करतायत? तर याचं मुख्य कारण असं आहे, जर मी लाईव्ह व्हिडिओजमध्ये या वस्तूची प्राइस मेन्शन करेल तर ही वस्तू तुम्हाला तुमची मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देईल. म्हणून प्राइस जाणायची आहे किंवा तुमच्या मनात कोणत्याही प्रकारचा प्रश्न असेल तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करून जाणून घेऊ शकता. आता पुढची जी साडी मी दाखवत आहे ही दाखवत आहे पॅकिंगसोबत. आता ही जी वस्तू आहे ना झिपर पॅकिंगसोबत तुम्हाला मिळत आहे. आता पॅकिंगची वेगवेगळी पद्धत असते, कोणती पॉलिथिन पॅकिंग असते, कोणती झिपर पॅकिंग असते, कोणती बॅग पॅकिंग असते, वेगवेगळ्या प्रकारचे पॅकिंग असतात. आता ही झिपर पॅकिंगसोबत आहे. ब्रासो प्लस एम्ब्रॉयडरी दोघांचा छान असा कॉम्बिनेशन करून ही वस्तू इथे रेडी करण्यात आलेली आहे. हे पहा, ब्रासो प्लस एम्ब्रॉयडरी, याच्या पॅनलमध्ये एम्ब्रॉयडरीचं काम तुम्हाला मिळतंय. हे पहा, हे पूर्ण एम्ब्रॉयडरीचं हेवी काम आहे आणि ब्रासोचा कपडा आहे, बॉर्डर ही छान आहे, कलर कॉम्बिनेशन ही फाईन आहे. याच्या ओव्हरऑल लुकची गोष्ट करू तर मित्रांनो तुम्हाला इथे कळेल, हा याचा ओव्हरऑल लुक तुम्हाला मिळतोय आहे ना, फाईन लुक. प्राइस मित्रांनो जाणायची जाणून घ्यायची असेल तर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, स्क्रीनवर तुम्हाला नंबर मिळत आहे तिथे Call करा. पुढची जी वस्तू आहे ती एकदम तुम्हाला युनिक कलर, जो ॲश ग्रे कलर आहे, ऑलवेज चालणारा कलर, त्या कलरमध्ये मिळत आहे. कारण की आजकाल कस्टमरला ह्या वस्तूंची गरज खूप जास्त आहे, ऑल सीझन चालणारी वस्तू आहे, म्हणून दरेक ठिकाणी चालेल आणि हंड्रेड पर्सेंट मार्जिनेबल वस्तू ती म्हणजे ही ब्रासोची साडी. फुल एकदम ॲश ग्रे कलरसोबत ही वस्तू रेडी करण्यात आलेली आहे. स्टोन टोन टू टोन कलरच्या स्टोनचं यामध्ये काम करण्यात आलेलं आहे, म्हणजे की सिल्वर स्टोन आहे. या पहा, सिल्वर आणि ॲश ग्रे दोघांचं इथे ना कॉम्बिनेशन करून हा वस्तू जो आहे ना ती रेडी करण्यात आलेली आहे. गोष्ट करूया याच्या कॅटलॉगची, तर हा याचा कॅटलॉग मिळतोय. कॅटलॉगमध्ये एक कलर लाईट दिसत असेल का लाइटिंग्समुळे, पण मित्रांनो सेम टू सेम वस्तू इथे तुम्हाला मिळत आहे. जाऊया पुढे आणि पाहूया पुढची साडी, आणि ती म्हणजे आपल्या आधीच्या व्हिडिओची शेवटची साडी होणार आहे. आणि ती साडी आहे ही खूप अट्रॅक्टिव्ह पीस ऑफ ब्रासो. आता याच्यामध्ये ना फॉइलचं काम करण्यात आलेलं आहे, फॉइल प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. हे पहा, पूर्णपणे फॉइल प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. त्याच्याने याचा जो आहे ना एकदम छान असा लस्टरवाला इफेक्ट तुम्हाला मिळतोय. गोष्ट करूया याच्या बॉर्डरची, तो काही अशा प्रकारची याची बॉर्डर तुम्हाला मिळते आणि यावरही तुम्हाला स्टोनचा टचअप मिळत आहे. मित्रांनो खूप सगळा कलेक्शन आहे, पण एकाच व्हिडिओत सगळंच दाखवणं पॉसिबल नाही आहे, म्हणून तुम्हाला कलेक्शन अजून पाहायचं असेल तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर आहेत, तिथे तुम्ही जरूर एकदा Call करा.
मित्रांनो, याशिवाय sarees, kurtis, dress material, ladies garments, blouse, petticoat, men's wear, kids wear, lehenga, nightie आणि खूप सगळ्या वस्तू होलसेलमध्ये सरळ मॅन्युफॅक्चरपासून तुम्हाला मिळत असतात. म्हणून बिझनेस करायचा असेल एकदा Ajmera Fashion जरूर या. हा होता आपला आजचा व्हिडिओ ऑन ब्रासो साडीज. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.